मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूरच्या राजाची उत्साहात मिरवणूक. सातपूर शहराचे वैभव ठरलेल्या सातपूरच्या राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आगमनाची मिरवणूक अतिशय उत्साहात संपन्न झाली. भर पावसात ढोलताशाच्या गजरात आणि अतिशय भक्तिमय वातावरणात मिरवणूक उत्साहात संपन्न झाली. या मिरवणुकीस प्रारंभी प्रमुख पाहुणे रिपाई नेते श्री प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, युवा नेते दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ सीमाताई गोकुळ निगळ, लोकेश बाळा गवळी, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव, गौरव नंदुशेठ जाधव, रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ते किशोर निकम, सार्थक नागरे, राष्ट्रवादीचे विभागीय अध्यक्ष जीवन रायते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढवून मिरवणुकीस प्रारंभ झाला. या गणेश उत्सवाचे आयोजक धीरज भाऊ शेळके, संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांनी प्रमुख मान्यवरांचे स्वागत केले. शिवनेरी चौक येथे मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला होता. यावेळी सातपूर कॉलनी परिसरातील असंख्य गणेश भक्त मिरवणुकीस उपस्थित होते.
आपल्याला बाळायचे. आता जे उठणार आहे खरं वादळ, जी गर्दी प्रचंड होणार आहे ती निवडणुकीची होणार आहे. आपण याला निवडणुकीचा टच देणार नाही, कधीच देऊ पण नका. जे येईल त्याचं स्वागत करा, जो येणार नाही त्याचं स्वागत करा. भर पावसामध्ये जेव्हा ही प्रचंड गर्दी उभी राहते ना.
आणि त्यांच्या सर्व टीमने ही जी उत्सव भरवला आहे त्याला सर्वांनी आमदार सीमाताई हिरे आणि सर्व परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रकाशभाऊ लोंढे, इंदुमावशी नागरे, निगळताई, नंदू शेठ, करण भाऊ गायकर सर्व इथे उपस्थित आहे. सातपूरचा राजा हा दरवर्षी जोर जोरदार असं त्याचं स्वागत होत असतं आणि मोठी मिरवणूक आणि सुंदर असे कार्यक्रम त्याच्या माध्यमातून होत असतात. मी पुनश्च एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम, गणपती बाप्पा.
सुद्धा सगळ्यात मोठी या सातपूरची मिरवणूक आमचे नानाजी लोंढे असतील किंवा धीरजभाऊ शेळके असतील, राजाभाऊ असतील आणि त्यांच्या सगळ्या मंडळाच्या वतीनं हा गणरायाचा उत्सव या कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून सातत्याने अत्यंत सुंदर पद्धतीने आणि त्याचबरोबर पाऊस सुद्धा थांबलेला होता पण त्याला सुद्धा राहवलं नाही, तो सुद्धा आपल्या या ठिकाणी सहभागी झाल्या. माझ्याकडनं या मंडळाला आणि सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
आगमन झालेलं आहे. या कार्यक्रमाला खरं तर तो झाला आहे आणि पाऊस सुद्धा आलेला आहे, त्यामुळे मी या मित्रमंडळाला आपल्या सगळ्यांच्या चरणी सदिच्छा व्यक्त करतो. असाच उत्सव साजरा करत राहू आणि आपला सण साजरा करत असताना आपण एकत्र येऊन धर्माचा, विचाराचा आणि विचाराचा घेऊन देवाणघेवाण करावी या सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आपल्या कॉलनीमध्ये जो काय उत्सव आहे दरवर्षी राहतो, त्याच्यापेक्षा यावर्षी पावसानंच गणराय उत्सवात आले. सगळ्याला शुभेच्छा देऊन मी थांबते.
आज सातपूरचा राजा म्हटलं तर मला वाटतं नाशिकमधला सगळ्यात मोठा मंडळ आपल्याकडे आहे आणि असं सातपूर आपल्या राजाकडनं मोठं होत राहो आणि त्या शुभेच्छा निमित्ताने आज आपल्या सर्वांना गणपती बाप्पाने शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे आणि परत एकदा गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आपण उद्यापासून आपल्या विसर्जनापर्यंत विविध कार्यक्रमाचा उपक्रम देऊन इथे आपण साजरा करतात. या ज्या मंडळात जे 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 काम करतात त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांनी हे छान कार्यक्रम ठेवले त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगमनासाठी मिरवणुकीसाठी आलेले सर्व भक्तगणांचं सातपूरचा राजा मित्र स्वागत करतो. आज या कार्यक्रमासाठी आपले प्रकाश भाऊ लोंढे, इथे सर्वच महेश भाऊ सगळे इथे आले, सर्व माजी नगरसेवक सर्व इथे आले, त्यांचंही खूप खूप स्वागत करतो.
एकटा उभा राह बापू, एकटा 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 उभा राहा.
आणि या मंडळातर्फे दरवर्षी चांगलं हा होत असतो आणि आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल राजाभाऊ असतील, धीरज भाऊ शेळके असतील, दीपक नानाजी लोंढे असतील, यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
राजाचं आगमन झालेलं आहे आणि.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.